तालुक्यातील उमरी येथे कोरोनाचे दोन संशयित आढळल्याने संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे गावाने खबरदारी म्हणून संपूर्ण गाव सील केले असून तीन दिवस जनता कर्फ्यू जाहीर केला आहे. परिणामी गावातील संपूर्ण व्यवहार बंद करण्यात आले असून गावाच्या बाहेर जाण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. तालुक्यातील उमरी येथील एक कुटुंब माणेगाव येथे कामानिमित्त वास्तव्यास होते. कोरोनामुळे लॉकडाऊन नंतर त्यांचे काम बंद झाले, त्यामुळे ते आर्थिक अडचणीत सापडले. काम बंद झाल्याने संपूर्ण कुटुंब गावाकडे निघाले. यामध्ये परतीच्या प्रवासात अनेक अडचणींचा सामना करीत ते अखेर उमरी येथे पोहोचले. मुंबईहून कुटुंब गावात आल्याची माहिती मिळताच ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच राजेश शिडाम यांनी आरोग्य विभागाला याबाबत माहिती दिली. त्यावरून कुटुंबातील तीन व्यक्ती व एक लहान बाळ यांना उमरी गावाबाहेर असलेल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये एकोणवीस मे रोजी क्वारंटाईन करण्यात आले. दरम्यान यातील एका सदस्याला ताप, सर्दी, खोकला असल्याची माहिती आरोग्य विभागाला मिळाली. त्यानंतर एकशे आठ रुग्णवाहिकेने त्यांना परसोडा येथील कोविड केअर सेंटरमध्ये तपासणीसाठी आणले. त्या चौघांपैकी दोघांमध्ये कोरोना सदृश लक्षणं निदर्शनास आल्यामुळे त्यांना तात्काळ यवतमाळ येथील जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. तर उर्वरित दोन व्यक्तींना परसोडा येथील कोविड केअर सेंटरमध्ये क्वारंटाईन करण्यात आले आहे. तर एक दिवस डबा दिलेल्या व्यक्तीला होम क्वारंटाईन करण्यात आले आहे. या प्रकारानंतर खबरदारी म्हणून गावकऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने गावाला तीन दिवसासाठी सील केले असून संपूर्ण गावात टाळेबंदी जाहीर केली. गावात कुणीही येऊ नये म्हणून गावाच्या वेशीवर काटे टाकून गाव सील करण्यात आले. तर स्थानिक पातळीवर तीन दिवसाचे लॉकडाऊन करून या तीन दिवस गावातील संपूर्ण व्यवहार बंद करण्यात आले आहे. गावातील कोणत्याही एका कुटुंबाने दुसऱ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीच्या संपर्कात येऊ नये असे आवाहन केले आहे.